हाय विधी.
हाय श्रावणी.
ओहो, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
अगं तुझी साडी लाल लाल.
पण एवढं नट्टपट्ट कशासाठी?
अगं गुढीपाडवाचा सण आलाय ना, म्हणून माझी आई बोलली नऊवारी साडी नेसून जा.
गुढीपाडवा?
नीट बोल गाढवा.
हम्म, असं नाही बोलायचं. आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे ना.
पण गुढीपाडवा म्हणजे काय?
देवा, मला सांग, इंग्लिश कॅलेंडर मधले महिने सांग.
January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
आता मराठीत सांग.
हम्म,
मीच सांगते. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. आता मला सांग, मी मराठी महिन्यामधला पहिला महिना कोणता सांगितला?
चैत्र.
मग चैत्र महिन्यातला पहिला दिवस त्याला काय म्हणतात?
हम्म,
मी सांगते, चैत्र शुद्ध प्रतिपदा.
अच्छा, म्हणजेच गुढीपाडवा का?
हो.
पण आपण गुढीपाडवा कशाला साजरा करतो?
विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी.
कुठला विजय?
मला सांग, रावणाचा वध कोणी केला?
प्रभू श्री रामांनी.
मग जेव्हा प्रभू श्री राम रावणाला मारून वनवासातून परत आले तेव्हा लोकांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं.
पण श्रावणी, मला एक सांग की गुढीवरती कडुलिंबाचे पानं का लावली आहेत?
अगं, आता कोणता सीझन आहे सांग बघ.
Summer season.
हम्म, मग तुला काय होतं?
नुसती हीट हीट हीट.
म्हणूनच जी तुला हीट होते ना, तर तू ही कढी लिंबाची पानं खा, ज्याच्याने तुझी हीट निघून जाईल आणि त्याच्याबरोबर ऍसिडिटी पण कमी होईल आणि आपल्याला जे स्किन डिसीजेस असतात ना ते पण निघून जातील.
ओहो.
तुला माहितीये का, आवाजच्या मुलींनी ना गुढीपाडव्यावर एक मस्त असं गाणं गायलंय.
कोणाचं?
अगं, बहिणाबाई चौधरींचं.
ओ चल चल, आपण बघायला जाऊया.
चल चल चल.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचा दिन सोडा मनातली आडी.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आडी. गेला सारी गेली आडी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरावरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आडी. आ आ आ आ आणि उठा झाडा अंग गुढीपाडव्याचा सण, पाडव्याचा सण. आता अंगण झाडून गेली राधी बाहेरून, राधी बाहेरून. कसे पडले घोरत असे विंच येरावारी, हा म्हणता गेला रे राम पहारले गुढी. आता पोखरा रे घर सुधारा रे पडझाडी, करी सण स्वर म्हण दारी उभारा रे गुढी. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आडी. गेला सारी गेली आडी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरावरी, लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आडी.